Digital Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मिळवा आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या अपडेट्स.
रस्ता सुरक्षा अभियान 2025 उल्हासनगर वाहतूक विभागातर्फे सर्व नागरिकांना जाहीर आवाहन करण्यात येते की वाहतूक नियमांचं पालन करा, अपघात टाळा. आपण वाहन चालवताना खालील नियमांचं पालन करा. मोटरसायकल चालवताना हेल्मेटचा वापर करा. चारचाकी वाहन चालवताना सीटबेल्टचा वापर करा. कोणतेही वाहन चालवताना मोबाईल टॉकिंग करू नये. सिग्नलवरती स्टॉप लाईनवरती थांबावे. कोणीही सिग्नल क्रॉस करू नये. तसेच ड्रिंक अँड ड्राईव्ह करून, दारू पिऊन कुठल्याही प्रकारचे वाहन चालवू नये. सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की आपण वाहतूक नियमांचे पालन करून अपघात थांबवण्यास वाहतूक विभागास सहकार्य करावे. कोणतेही वाहन चालवताना मोबाईल फोनवरती बोलू नका. चार चाकी वाहन चालवताना सीटबेल्ट वापरा. दारू पिऊन कुठलेही वाहन चालवू नका. तसेच कुठलेही वाहन चालवताना स्पीड मर्यादा ठेवावी. शाळा, कॉलेज या ठिकाणी विनाकारण हॉर्न वाजवू नये. वाहतूक नियमाचे पालन करून शहराची वाहतूक व्यवस्था सुरक्षित ठेवावी असे आपल्यास आवाहन करण्यात येत आहे. करण्यात येते की वाहतूक नियमाचं पालन करा, अपघात टाळा. दुचाकी वाहन चालवताना हेल्मेटचा वापर करा. चारचाकी वाहन चालवताना नेहमी सीटबेल्टचा वापर करा. कोणतेही वाहन चालवताना मोबाईल फोनवरती बोलू नये. सिग्नल नियमाचे पालन करावे. तसेच रस्त्यावर पार्किंग करताना कुठल्याही प्रकारची वाहतुकीस अडथळा निर्माण होण्याची सर्वांनी खबरदारी घ्यावी. सिग्नल लाईन मध्ये पार्किंग करा, अपघात टाळा. कोणतेही दुचाकी वाहन चालवताना हेल्मेटचा वापर करा. कोणतेही चारचाकी अभियान 2025 वाहतूक विभागातर्फे सर्व नागरिकांना जाहीर आवाहन करण्यात येते की दुचाकी चालवताना हेल्मेटचा वापर करा. चारचाकी वाहन चालवताना नेहमी सीटबेल्टचा वापर करा. कोणतेही वाहन चालवताना मोबाईल फोनवरती बोलू नये. तसेच कोणतेही बोलू नये. वाहतूक नियमाचं पालन करा. सिग्नलला थांबत जावा. सिग्नलच्या नियमाचं पालन करा. लेन कटिंग करू नका. डावीकडे उजवीकडे होताना इंडिकेटर द्या. वेगाने वाहन वापर करा. कोणतेही वाहन चालवताना मोबाईल फोनचा वापर करू नये. मध्ये राहावे. मॅच असावा, लायसन्स असावे.
वाहन चालवू नये अशी.
इकडे बघ.
रस्ता सुरक्षा अभियान सन 2025च्या अनुषंगाने उल्हासनगर वाहतूक विभागातर्फे सर्व उल्हासनगरमधील सर्व नागरिकांना जाहीर आवाहन करण्यात येते की बाईक चालवताना आपण हेल्मेटचा वापर करावा. चार चाकी गाडी चालवत असताना सीटबेल्टचा वापर करावा. विनाकारण हॉर्न हॉस्पिटल, शाळा येथे वाजवू नये. तसेच भरधाव वेगाने गाडी चालवू नये. सिग्नल बघूनच पुढे जावे. अजून काय?